नॉनवेजपेक्षा किंवा मटणापेक्षाही चवीला छान लागणारी आणि तर्रीदार अशी झणझणीत बाजार आमटी बनवलेली आहे. इथे बघू शकता बाजार आमटीला छान अशी तरीही आलेली आहे. ही बाजार आमटी कशी बनवायची ते मी या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सांगितलेले आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी बाजार आमटी बनवण्यासाठी मिश्र डाळीची बाजार आमटी बनवली जाते. तर इथे बघू शकता एक वाटीमध्ये इथे मी एक चमचा मूग डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर एक चमचा हरभरा डाळ घेतलेली आहे, एक चमचा मसूर डाळ घेतलेली आहे, दोन चमचे तुरीची डाळ आणि अर्धा चमचा उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ याच्यामध्ये कमीच घ्यायची आहे, कारण उडीद डाळ जास्त घेतली तर ती शिजल्यानंतर चिकट होते. आता या सर्व डाळी मी कुकरच्या डब्यामध्ये टाकत आहे. डायरेक्ट कुकरमध्ये जरी शिजवून घेतल्या तरी चालू शकते, पण इथे आपण डाळीची क्वांटिटी आहे ना ती कमीच आहे. तर माझ्याकडे मोठा कुकर आहे म्हणून मी अगदी अशा पद्धतीने कुकरच्या डब्यामध्ये या सर्व डाळी टाकलेल्या आहेत. आणि सुरुवातीला आपल्याला या डाळी आहेत ना त्या स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायच्या आहेत, कारण तर आजकाल काय आहे डाळीच्या वरती डाळी खराब होऊ नये म्हणून केमिकल पावडर लावलेली असते. त्याच्यासाठी आपल्याला दोन ते तीन वेळा डाळी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इथे मी डाळी शिजण्यापुरतं याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. त्याच्यानंतर अगदी पाव चमचा याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. आता आपल्याला हा डब्बा आहे तो कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि डब्बा कुकरमध्ये ठेवल्यानंतर इथे मी कुकरचं झाकण लावत आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला या कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चार शिट्ट्यामध्ये या डाळी अगदी गाळ शिजल्या जातात. इकडे मी कुकर लावलेला आहे दुसऱ्या गॅसवरती. इथे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे किसून खोबरं घेतलेलं आहे. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. पाच सहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं याच्यामध्ये कट करून टाकलेलं आहे. आता हे सुकं खोबरं आपल्याला कमी गॅसवरतीच भाजायचं आहे, कारण तर हे खोबरं आहे ते पटकन भाजलं जातं. आणि हे सुकं खोबरं भाजलं की याच्यामध्ये इथे मी एक छोटा चमचा खसखस टाकलेली आहे. खसखस पटकन भाजते त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी टाकायची आहे. खसखस टाकली म्हणजे या बाजार आमटीला खमंग टेस्ट येते आणि तरीही छान येते. इथे मी एक चमचा खसखस टाकलेली आहे. तुम्हाला आणखी जास्त तरी आणि खमंगपणा वाढवायचा असेल तर आणखी थोडीशी जास्त खसखस टाकली तरीही चालू शकते. आता सर्व साहित्य भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्या त्याच कढईमध्ये इथे मी छोटा एक चमचा तेल ओतलेला आहे आणि इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे कट करून घेतलेले आहेत, तेही कढईमध्ये टाकून आपल्याला कांदा ही मध्यम गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, जास्त कमी ठेवू नका, नाहीतर कांदा भाजण्यासाठी फार वेळ लागू शकतो.
तर बघू शकता अशा पद्धतीने कांदा हलकासा कलर याचा चेंज झाला की याच्यामध्ये इथे मी एक टोमॅटो कट करून टाकलेला आहे आणि टोमॅटो ही मऊ होईपर्यंत अगदी छान असा याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मधला आंबटपणा जाईपर्यंत आणि मऊ होईपर्यंत मध्यम गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो ही इथे बघू शकता मऊ झालेला आहे आणि कांदाही पहिल्यापेक्षा जास्त टोमॅटो बरोबर परतलेला आहे. आणि इथे आता हे जे साहित्य आहे ते इथे मी गॅस बंद करून कढईमध्येच थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. इकडे कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वाफही गेलेली आहे. इथे बघू शकता डाळी आपल्या छान अशा गाळ अगदी शिजलेल्या आहेत. आता मी आपलं जे बटाटा मॅशर असतं ते मॅशर घेतलेलं आहे आणि त्याच्या साहाय्याने इथे मी सर्व डाळी मॅश करून घेत आहे. इथे जर जास्त डाळीमध्ये पाणी असेल ना तर पाणी काढून मग डाळी मॅश करायच्या. डाळी शिजताना याच्यामध्ये आपण हळद टाकलेली होती, त्याच्यामुळे इथे बघू शकता अगदी छान असा या डाळीला कलरही आलेला आहे आणि मस्त असं आपलं हे डाळीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता तेवढ्या वेळामध्ये आपलं जे भाजलेलं सर्व साहित्य आहे ना तेही थंड झालेलं आहे. आता आपल्याला याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व परतलेले खोबरे, लसूण, आलंही टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथं जे कांदा आणि टोमॅटो परतून ठेवलेलं होतं तेही हलकंसं थंड झालेलं आहे. तेही मी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र काढून आपल्याला छान असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी छान असं हे वाटण तयार झालेलं आहे. जेवढं शक्य असेल ना तेवढं हे वाटण आहे ते बारीक करायचं आहे, म्हणजे आपली जी बाजार आमटी आहे ना ती छान तयार होते. तर इकडे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन मोठी पळी भरून तेल ओतलेलं आहे, कारण तर ही आमटी आहे ती तर्रीदार असते, त्याच्यामुळे तेल जास्त वापरावे लागते. तेल हलकंसं गरम झालं की थोडंसं मोहरी जिरे टाकलेलं आहे, त्याचबरोबर कढीपत्ताही टाकलेला आहे. त्याच्यानंतर इथे जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं कांदा, लसूण आणि सुकं खोबरं आणि टोमॅटो, ते वाटण आहे ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती हे वाटण आहे ते चांगलं तीन ते चार मिनिटे परतून घ्यायचं आहे. या वाटणाला सगळीकडून तेल सुटेपर्यंत छान परतून घेतल्यानंतर इथे मी एक चमचा भरून बेडगी लाल मिरची पावडर, एक चमचा भरून काळा मसाला आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा धने पावडरही टाकलेली आहे. आता हे सर्व मसालेही कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिटे या वाटणाबरोबर परतून घ्यायचे आहेत. हे वाटण आणि मसाल्यामुळेच या बाजार आमटीला छान अशी चव येते, त्याच्यामुळे वाटण आणि मसाले चांगले परतणे खूप गरजेचे आहे. इथे बघू शकता वाटण आणि मसाल्याला छान असं कडेने तेल सुटलेलं आहे. असंच चांगलं तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण चांगलं परतून घेतल्यानंतर इथे जे आपण सर्व डाळी मॅश केलेल्या होत्या त्या डाळी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि कुकरमध्ये थोडंफार ते डाळी राहिलेले असतात त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून तेही मिसळून याच्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्या डाळी आहेत ना ते वाया जाणार नाहीत. तर हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. आणखीही मी याच्यामध्ये पाणी ओतणार आहे, पण त्याच्या आधी हे सर्व साहित्य मिक्स करून घेत आहे. आणि आमटीची कन्सिस्टन्सी पाहून इथे मी गरम पाणी याच्यामध्ये ओतलेलं आहे. गरम पाणीच ओतायचं आहे जेणेकरून आमटीची टेस्ट चांगली राहते. इथे मी चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरून कोथिंबीरही टाकलेली आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवून याला चांगली उकळी येऊ दिलेली आहे. आणि एकदा उकळी आली की मी गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवरती ही बाजार आमटी मी बरोबर दहा मिनिटे चांगली उकळवून घेतलेली आहे. आणि ते बघू शकता अगदी छान अशी ही बाजार आमटीला तरी आलेली आहे. आणखी जसजशी ही आमटी थंड होते ना तसतशी याला छान अशी तरी येते. आणि इथे बघू शकता आता मी गॅस बंद केलेला आहे आणि ही आमटी मी साईडला ठेवून गॅसवरती भाकरी करून घेणार आहे. इथे मी भाकरी बनवत होते तोपर्यंत ही आमटी हलकीशी थंड झालेली आहे. आणि ते बघू शकता बाजार आमटीला अगदी छान अशी तरीही आलेली आहे. आणि अशाच पद्धतीने ही बाजार आमटी असते, थोडीशी पातळच असते, जास्त घट्ट नसते. तर बघू शकता आपली खमंग तर्रीदार इथे बाजार आमटी छान तयार झालेली आहे. आता इथे मी ताट वाढून घेत आहे. बाजार आमटी बरोबर खाण्यासाठी इथे मी मक्याची भाकरी बनवून घेतलेली आहे. ही बाजार आमटी कोणत्याही भाकरी बरोबर छान लागते खाण्यासाठी. आणि इथे मी त्याच्याबरोबर खाण्यासाठी कांदा आणि लिंबूही घेतलेला आहे. बघू शकता इथे मी बाजार आमटी वाढून घेत आहे. मस्त अशी ही आपली बाजार आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.